नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Amit Kesarkar, Kolhapur A R O. Kolhapur A R ओची सगळे अपडेट मी तुम्हाला देत आलेलो आहे. आजचा हा व्हिडिओ असणार आहे हा मेडिकलवर असणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून जे आता मेडिकलला दोन तीन दिवसात जाणार आहेत किंवा आज उद्यापासून मेडिकल चालू होणार आहे त्या विद्यार्थ्यांना काय सूचना आहेत आणि तिने काय केलं पाहिजे मेडिकलसाठी जाताना, हे सगळं तुम्ही नीट ऐका, जेणेकरून त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमचा मेडिकल पॉईंट देणार नाहीत आणि मेडिकलमधनं बाहेर काढलं जाणार नाही. आता मेडिकल रिमेडिकल आहे की नाही हे मी शेवटला सांगणार आहे, परंतु सुरुवातीला जे विद्यार्थी रनिंग मारलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना खूप खूप अभिनंदन. तुमची चांगल्या पद्धतीने तुम्ही रनिंग मारलेले आहात. ह्या वर्षी जो पहिला एक्झाम झाला होता, एक्झाम झाला असल्यामुळं अनेक विद्यार्थी त्या ठिकाणी फिजिकलसाठी अपात्र झाले होते. त्या विद्यार्थ्यांना पण सूचना आहे, तुमची लवकरच भरती निघणार आहे, त्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी भरतीसाठी ट्राय करत असाल तर एक्झामची तयारी चांगली करा. शंभर टक्के हा दोन ते तीन महिन्यामध्ये तुमचं परत एक भरती निघेल, त्या भरतीचा एक्झाम होईल आणि एक्झाम झाल्यानंतर तुमचं फिजिकल नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होऊन जाईल. आता सुरुवातीला जे विद्यार्थी रनिंग मारलेले आहेत, म्हणजे फर्स्ट पर्ची असेल किंवा सेकंड पर्ची असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी मेडिकल असणार आहे. मेडिकलमध्ये तुम्हाला काय काय चेक केलं जातं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुमची सुरुवातीला तळपायापासून मी डोक्यापर्यंत येणार आहे, सगळी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला तुमची तळपाय, तळपायामध्ये जर तुमची सपाट असतील तर त्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला मेडिकल पॉईंट दिला जातो, त्यामुळं तुमची तळपाय सपाट नसले पाहिजेत. त्याचबरोबर तुमची दोन्ही पायांच्या मध्ये तुमच्या दोन्ही पायांच्या मध्ये गुडघ्याच्या बाजूमध्ये जर तुमचे गुडघेची एकामेकाला चिटकत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला तो पॉईंट दिला जातो. त्यामुळे त्या पण पॉईंटमधून तुम्ही बाहेर पडण्यासाठी तुम्ही चेक करू शकता तुमचं. त्याच्यानंतर जे तुम्ही तुम्हाला सांगणार आहे, जे लेडीज मुली आहेत ते तुम्ही बघू नका हा व्हिडिओ, कारण हा व्हिडिओ फक्त मुलांसाठी आहे. आता सुरुवातीला मुलांचं जे लिंग चेक केलं जातं त्याच्याच बाजूला आपल्या अंडपेशी आहे ते चेक केलं जातं. त्याच्यानंतर आपले बॅक साईड म्हणजे बॅक साईडमध्ये आपल्याला मूळव्याध आहे की नाही हे चेक केला जातो. त्याच्यानंतर हात, आपले दोन्ही हात सरळ आहेत का नाही हे चेक केलं जातं. आणि आपले दोन्ही खांदे, आपले दोन्ही खांदे किंवा आपले दोन्ही छाती व्यवस्थित आहेत का नाही हे चेक केलं जातं. त्याच्यानंतर तुम्हाला खाली बसता येते की नाही हे चेक करण्यासाठी कोंबडा केला जातो. तुम्ही लहानपणी शाळेमध्ये शिक्षक लोक जसं तुम्हाला कोंबडा करतात त्या पद्धतीने चेक केलं जातं. त्याच्यानंतर तुमचे जे हात आहेत हे हात चेक केले जातात. तुमच्या जर हाताला पाणी लागलं तर तुम्हाला सर्दी हा पॉईंट दिला जातो. त्याच्यानंतर असते पॉईंट तो तुमचे दात. तुमची दातं ही सगळ्यात महत्त्वाची आहेत. तुमची दातांच्यामध्ये भेगा किंवा तुमचे दात काही किडलेले असेल तर हा एक पॉईंट दिलेला असतो. त्याच्यानंतर तुमचे डोळे सिक्स बाय सिक्स आहेत का नाही हे चेक केलं जातं किंवा तुमच्या डोळ्यांच्या दूरची दशा दुशा दशा किंवा जवळची हे चेक केलं जातं. तुम्ही तुम्हाला एक थोडेफार बारीक अक्षर दिले जातात, ते एक डोळा ठेवून असा वाचायचं असतं, ते वाचून दाखवला किंवा तुम्ही अडकळलात तर तो तुम्ही तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला तो पॉईंट दिला जातो. त्याच्यानंतर डोळ्याचाच एक पॉईंट आहे, कलर असतात, कलर अनेक प्रकारचे कलर असतात. त्या कलरमध्ये ए बी सी डी किंवा एक दोन तीन चार किंवा तेरा चौदा पंधरा असं लिहिलेलं असतं किंवा कोणतं ना कोणतं चित्र असतं, ते तुम्हाला विचारलं जातं, हे चित्र कोणतं, ते चित्र कोणतं, त्याच्यामध्ये काय दिसतंय, ह्याच्यामध्ये काय दिसतंय, हे चेक केलं जातं. त्याच्यानंतर तुमचं पेन पेन एक पेन असतो, पेन असा ठेवला जातो आणि तो डोळा फिरतो का नाही चेक केला जातो. जर डोळा फिरला नाही तर तो पण एक पॉईंट दिला जातो. त्याच्यानंतर तुमची कान, तुम्ही मेडिकलसाठी जात असताना त्या ठिकाणी आपलं कान स्वच्छ करून जावं. कानामध्ये एक मिशीन घातली जाते आणि त्या ठिकाणी डॉक्टर ते चेक केलं जातं. जर सगळं पॉईंट बरोबर असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकल फिट दिलं जातं. त्याचबरोबर पूर्ण शरीरामध्ये जर कुठं गोन्ना किंवा कुठे टाके पडले असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला तो पॉईंट दिला जातो आणि तुम्हाला मेडिकल फेल केलं जातं. हे सगळा विषय झाला मेडिकलचा. आता मेडिकलचा विषय झाल्यानंतर तुमचं ऐकू कानाचा एक पॉईंट असतो की उलटं उभं केलं जातं आणि एका कानावर कागद ठेवला जातो आणि खरखर आवाज केला जातो आणि पाठी तुमचा पुढ पाठीमागचा माणूस एक अंक बोलत असतो, तो अंक तुम्हाला ऐकू येतोय की नाही हे बघण्यासाठी त्या ठिकाणी ते घेतलं जातं. त्याचबरोबर शरीराचं पूर्ण पार्टच म्हणा, पूर्ण पार्टच त्या ठिकाणी चेक केलं जातं आणि त्याच्यानंतरच तुम्ही फिट आहे की नाही हे चेक केलं जातं. त्याचबरोबर तुमची छातीची टोकं सगळ्यात महत्त्वाचे आहेत. तुमची छातीची टोकं जर कमी जास्त झालीत तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याच ठिकाणी मेडिकल पॉईंट देऊन तुम्हाला बाहेर काढलं जातं. आता हा विषय झाला सगळा मेडिकलचा. मेडिकल झाल्यानंतर तुमचा रिझल्ट किती दिवसात लागेल, तर मेडिकल झाल्यानंतर मित्रांनो तुमचा चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये डिक्लेअर होईल रिझल्ट आणि तुम्ही त्या ठिकाणी अग्निवीर म्हणून भरती झालात की नाही तुम्हाला समजून जाईल. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगण्यासाठी मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.